राज्यातल्या निवडणुकीच्या लगबगीत लोणावळ्यातल्या भाग्यश्री जगताप यांच्याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे, कारण गेली दहा वर्ष ज्या फळविक्रेता हा व्यवसाय करतायत त्या भाग्यश्री जगताप आता लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीत स्वतःचं नशीब आजमावतायत. आदिवासी कुटुंब हे आहे, परंतु अनपेक्षितपणे त्यांची राजकारणात एंट्री झालेली आहे. कसं तुमची राजकारणात एंट्री झाली?
नमस्कार. सुनील अण्णा शेळके हे राष्ट्रवादीतून आहेत, त्यांनी मला हे तिकीट जाहीर केलेलं आहे एस टी कॅटेगरीमधून. मग त्या तिकीट दिले त्याचं ते आम्ही नक्कीच सोनं करू हे ह्या हे दिशेने आम्ही वाटचाल चालू केली आहे.
परंतु प्रचार आता कसं करताय? आम्ही बघतोय की सगळीकडे प्रचार सुरू आहे आणि तुम्ही इथं फळं विकताय
आता इथे प्रचार चालू आहे, पण आता हे सकाळी नऊ ते तीन पर्यंत इथे थांबायचं आणि संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत प्रचार चालू चालू ठेवायचा.
आणि फळं विकता विकता पण प्रचार सुरू दिसतोय तुमचा.
हो, चालूच आहे ना. आता येतात इथले गावातले येतात, खंडाळा विभागातले येतात, मग त्यांच्याशी संपर्क साधून हे आपलं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय.
परंतु त्यांचे पती आता आपल्यासोबत आहेत, महादेव जगताप.
नमस्कार.
राजकारणाचा गंध आधीपासूनच होता?
नाही नाही, असं काही नव्हतं की मी म्हणजे स्वप्न सुद्धा विचार केला नव्हता की मी आज राजकारणामध्ये उतरेन. आज सुनील अण्णा शेळकेने आम्हाला संधी दिली, त्या संधीचा आम्ही नक्की सोनं करू. आम्ही आज तळागाळातल्या लो च्या लोकांना त्यांची समस्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू.
तर पैसा हेच माणूस नाहीये, आज माणूस ही माणूस कधी माणसाच्या उपयोगी पडू शकतो.
तुम्ही सगळ्यांच्या उपयोगी पडणार आहात खरं तर.
पडणार आहे.
आता इथं बरेच मतदार तुमच्याकडे येत असतील तुमचेच ग्राहक म्हणून, काय पेरू फुकट विकट मागत नाहीत ना?
नाही नाही, असं काही नाहीये.
हा
त्यांना सुद्धा माहिती आहे
त्यांना सुद्धा
हा
की त्यांना सुद्धा माहिती आहे की हा माणूस दिवसभर इथे आपला पेरू विकून त्याचं पोट भरतो, तर कोणीच काही अपेक्षा करत नाही.
माहिती,
उलट ते लोक आम्हाला सांगतात की बाबा अशा ह्यानी चाला, लोकांपर्यंत पोहोचा. तर पोहोचायला तर काही नाही, आम्ही दिवसभर इकडे थांबतो आणि संध्याकाळी दोन तीन महिला आमच्या असतात त्या त्यांना घेऊन आम्ही प्रचार करतो.
निवडून तर यायचं, पण आता आपल्यासाठी दोन्ही महत्वाचे, प्रचारही महत्वाचा आहे आणि आपला पेरू विक्रीचा धंदा पण महत्वाचा आहे. दोन्ही ऍडजस्ट करून जे आता नाही का जे आपल्या पदरी पडेल ते आपलं म्हणायचं
काटेची कसरत सध्या सुरू आहे.
चालू आहे.
खरं तर तिकीट मिळवायचं म्हटलं तर सगळ्या दिग्गज नेत्यांच्या पुढं सगळेजण पुढं मागच या ठिकाणी करत असतात. आता तुमची परिस्थिती तर हालाकीची आहे, किमान आमदार सुनील शेळके यांनी पेरू तरी खाल्ला का नाही तुमचा, आणि पेरू खाऊन तिकीट दिलंय का?
नाही नाही, असं काही नाहीये, असं काहीच नाहीये. जे नाही का जाणतात गोरगरिबांपर्यंत गेलेत आणि तळागाळापर्यंत गेलेत की बाबा कोणीतरी एक व्यक्ती आहे की या कॅटेगरी मधून ते माझ्यापर्यंत पोहोचले आणि आज मी आज इथे त्यांच्या राष्ट्रवादीच्या पक्षातून मी आज इथे उभी आहे आणि प्रचाराला माझा चांगलाच प्रतिसाद आहे.
पण आस्वाद तर घेतला असेल एकदा तरी अण्णांनी.
अजून आज अण्णा आले नाहीयेत, पण कधी कबर जर आले तर त्यांना आम्ही नक्कीच आस्वाद देऊ पेरूचा.
इथं काही मतदार, खरं तर ते ग्राहक म्हणून आलेले आहेत. अ, आज इतके वर्ष तुम्ही यांच्याकडून पेरू खाताय, आज त्या उमेदवार आहेत.
हो हो नाही नक्कीच. अ, आज म्हणजे महादू जगताप जर झाला तर ते उमेदवार तर आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त तो लहानपणापासूनचा माझा मित्र आहे. त्यांचा जीवन प्रवास मी बघितलेला आहे. ते पूर्वी अ, म्हणजे हा पूर्ण खंडाळा प्रभागच आहे, तर पूर्वी ते नेताजीवाडीत राहायचे. त्यांचे वडील चहाचा धंदा करायचे.
पण अ, राज्यातलं राजकारण आपण बघतोय, अशामध्ये एक सुखद चित्र आहे हे.
हो, नक्कीच नक्कीच सुखद चित्र आहे बाबा. बघा, आज अ, संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे, आज आपण एस टी कॅटेगरीमध्ये येतोय. आज आपण अ, नगराध्यक्ष पदाचं बघितलं असेल तर तिथं एस सीसाठी रिझर्वेशन आलेलं आहे. तर हे नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे की तळागाळातल्या गोरगरीब लोकांना ही संधी भेटते. आणि अ, स- अ, सौ भाग्यश्री जगताप वहिनी किंवा आज अ, माझा मित्र महादेव जगताप असेल, हे नक्कीच चांगला प्रयत्न करतायत. आज ते म्हणजे एक तळागाळातले व्यक्ती आहेत. आज हा आपला बॅटरी हिल प्रभाग जो आहे, इथं बरेचसे धंदेवाले आहेत, तर त्यांना इथल्या समस्या चांगल्याच माहिती आहेत.
बरोबर बरोबर म्हणजे
तर माझ्या नक्कीच त्यांना शुभेच्छा आहेत.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीने तर आदिवासी समाजातल्या या जगताप कुटुंबियांची राजकारणात एंट्री करून दिलेली आहे, परंतु आता मतदार विश्वास दाखवतो का आणि भाग्यश्री जगताप यांचं नगरसेवक होण्याचं भाग्य उजळतं का हे पाहणंही महत्वाचं राहील.